कोपरगाव शहरात मागील आठवड्यात झालेल्या गोळीबार प्रकरणात आमदार आशुतोष काळे यांच्यावर आरोप करून एका आरोपीचा आमदार काळे यांच्या फोटो दाखवत त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे मात्र काळे परिवाराने आजपर्यंत कधीही गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिला नाही आणि यापुढे देखील देणार नाही हे मतदारसंघासह कोपरगाव शहरातील नागरिक जाणून आहेत मात्र मतदारसंघासह कोपरगाव शहरात झालेल्या विकास ज्यांना पाहत नाही त्यांनी खोटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असला तर या घटनेतील आरोपींचे विवेक कोल्लेंशी किती निकटचे संबंध आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव व शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी पत्रकार परिषदेत फोटो दाखवत विवेक कोल्हे यांचा भांडाफोड केला आहे आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मान्य आमदार दादा काळे यांच्या वतीने सर्वप्रथम स्वागत करतो या पत्रकार परिषदेचं कारण असं की आपणा सर्वांना माहिती आहे की दिनांक पंधरा सप्टेंबरला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये कोपरगाव शहरामध्ये पाच नंबर तळ्याचं जलपूजनाचा कार्यक्रम आमदारा आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली पार पडला अतिशय चांगलं वातावरण महिलांमध्ये आनंदाचा उत्साहाचा असताना या कोपरगावमध्ये एक दुर्दैवी घटना घडली या कोपरगाव शहरामध्ये गोळीबाराचा प्रकार स्वामी समर्थ मंदिरास तिथं घडला आणि तो जो घडलायला गुन्हा आहे तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक एक एकमेकाच्या वादविवादातून झालेला आहे परंतु त्या गुन्ह्याचा आधार घेऊन आमचे नेते मान्य आशुतोषदादा काळे यांच्यावर आणि संबंध पार्टीवर आरोप करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला आणि त्यानिमित्त आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही खुलासे आणि काही गोष्टी कोपरगावच्या नागरिकाच्या निदर्शनास आणण्यासाठी खरेही पत्रकार परिषद घेतलेली आहे विरोधकांनी सांगितलं की जो गुन्हेगार आहे तो मान्य आशुतोष दादांचा कार्यकर्ता आहे कार्यकर्ता असणं आणि गुन्हेगार असणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहे त्याचा लांब नेत्याशी कुठलाही संबंध नसतो गुन्हेगाराला कोणती जात नसती धर्म नसतो किंवा गुन्हेगाराला कोणता पक्षही सुद्धा नसतो तो विषय चालू असताना रेशन दोन नंबर धंदे याच्या संदर्भात सुद्धा आरोप आरोप करण्यात आले मी आपणास आणि कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणू इच्छितो की या कोपरगावमध्ये रेशन दुकान किंवा रेशन दुकानदार जे आहेत त्याची संख्या एकशे तेरा संख्या आहे रेशन दुकानदारांची आणि एक त्याच्यामध्ये एकशे तेरापैकी जवळजवळ शंभर रेशन दुकानदार हे कोले कुटुंब किंवा कोले पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज काम करत आहेत रेशन दुकान गोडाऊनचं जे वाहतुकीचं जो ठेका आहे तो राजू होन म्हणून यांनी घेतलेला आहे त्यांचे वडील हे त्या कारखान्याचे कर्मचारी आहेत आणि हा स्वतः राजू होऊन सुद्धा कोले पार्टी यांचा कार्यकर्ता आहे त्याचप्रमाणे या रेशन संघटनेचे जे अध्यक्ष आहे सरमळ म्हणून हे कोले पार्टीचे माजी जिल्हा सॉरी पंचायत समिती सदस्य आहेत आणि मग हे लोक जर त्यांचे आहेत एकशे तेरा दुकानदार हे त्यांचे कार्यकर्ते आहेत मग आम्ही असं म्हणायलाच पाहिजे जसं त्यांनी आमच्या नेत्यावर आरोप केले आम्हीसुद्धा हे म्हटलं पाहिजे का रेशन घोटाळासुद्धा यांच्याच लोकांनी यांच्याच नेत्यांनी केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे मी कोपरगावच्या जनतेला याच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आता इलेक्शनचा काळ आहे आरोप प्रतिआरोप हे करत राहणार आहेत परंतु मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत मान्य आमदार आशुतोषदादांनी प्रचंड मोठा निधी या कोपरगाव शहरासाठी तालुक्यासाठी आणला अनेक कामं जे मागे पंचवीस तीस वर्षात झाले नाही असे कामं दादांनी त्यांच्या निधीतून केले आणि मग कुठंतरी बोलायला जागा राहिली नाही ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची ह्याच अनुषंगाने त्यांचं विरोधकांचं काम चालू आहे आणि जो गुन्हा ज्याच्याशी नेत्यांचा काही संबंध नाही आमदार साहेबांचा काही संबंध नाही अशा गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचं काम विरोधक करतायत हे अतिशय निंदनीय आहे निंदनीय निंदनी गोष्ट आहे आपणा सर्वांना माहिती आहे काळे साहेब असतील अशोकदादा असतील आता आमदार साहेब आहेत दादा या सर्वांनी आजपर्यंत गुन्हेगारीला किंवा वाईट धान्यांना कुठेही थारा दिलेला नाही आणि म्हणून ही जी बदनामी चाललेली आहे ही थांबवली पाहिजे नाही तर याला आम्ही अजून जोरदार प्रतिउत्तर देऊ या बदनामीला त्या दिवशी आमदार साहेबांनी सांगितलं आहे की जर आता परत जर असे काही आरोप केले तर त्यांच्यावर खटला दाखल करू पण एक कार्यकर्ता म्हणून मी सांगतो खटला दाखल होईल पण आम्ही रस्त्यावर उतरून आमच्या नेत्याबद्दल जर काही वाईट साईट शब्द वापरले तर आम्ही रस्त्यावर उतरून याच्याविषयी आंदोलन करू एवढं मी सांगतो बाकीची माहिती आपल्याला आमचे शहराध्यक्ष सुनील भाऊ गंगुले देतील मला तुमच्या माध्यमातून या कोपरवा शहराचे सांगायचं आहे की या शहरामध्ये जो काही गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जे काही आरोपी पकडले गेले ते आरोपीचे याच्यामध्ये काय एकच आरोपी किंवा दोन आरोपी नव्हता याच्यामध्ये सात आठ लोकांवर आरोप झालेले आहेत त्यातील एक आरोपी आहे हा जो आरोपी आहे याच्याबरोबर संबंधित नेत्याचा फोटो आहे आणि हे सुद्धा या गोळीबारामध्ये आरोपी आहे यामध्ये तुमच्या माध्यमातून या कोपरा शहरातील जनतेला दाखवायचं आहे त्यानंतर मागच्या पंचायत शिकला यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुसरा जो आरोपी होता त्याच्यावर गोळीबार झाला असं ते म्हणतात हा त्याचा फोटो मागच्या निवडणुकीला कोणा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला हा त्यांचा प्रचार करताना दिसत आहे त्यांचा तो कार्यकर्ता आहे आणि त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारी गुन्हे दाखले आणि त्यांनी जी इंस्टाग्राम याला त्याला जी बाईट दिली त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की यामध्ये आमदार तो दादा काळे यांचा काही दोष नाही त्यांना काही माहित नाही त्यानंतर दुसरी बाईट आली त्याच्यामध्ये त्यांनी आमदार साहेबांचं नाव घेतलं मग त्याला पैसे पुरून नाव घेण्यात आलं का त्याला दमदार नाव घेण्यात आलं हे आम्हाला माहिती पण ज्या प्रकारचं जे काही चाललंय आहे कोपरगाव शहरामध्ये काळे परिवाराचा आजपर्यंतचा इतिहास आहे की काळे परिवाराने आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये कधीच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिलेला नाही आणि गुन्हेगारी लोकांशी कधी संबंध ठेवलेले नाही पण आमदार दादा काळे यांनी गेल्या मध्ये या कोपरगाव शहरामध्ये जो काळेपालट केला आणि कोपरगाव शहरामध्ये जे बदल घडवला पंचवर्षिक म्हणजे मागच्या पंचवार्षिकला या कोपरगाव शहराचं नाव ढोळगाव म्हणून ठेवलेलं होतं आज कोपरगाव शहरातील सगळ्या रस्ते झालेले पाण्याचे तळे झालेले असे बरेचसे काम झालेले अशा प्रकारची सगळं झालेलं असताना फक्त आमदार साहेबांची प्रतिमा मलिंग करण्यासाठी या लोकांनी जो आरोप केला आहे त्याचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसतर्फे आम्ही निर निषेध करतो आम्ही बराच कंट्रोल केलं की म्हणत होते जाऊ द्या बाबा पण यांनी आमदार साहेबांची प्रतिमा आमदार साहेबांना या तालुक्यामध्ये या शहरामध्ये सर्वसामान्य लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे कार्य लोक लागतात एक स्वच्छ प्रतिमा असलेला माणूस आहे आपण या माणसाचा कधीच पराभव करू शकत नाही या भयाने भय भयमुक्त आलेले लोक यांनी आमदार साहेबांवर जे काही बेछूट आरोप केलेले आता तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलं त्यांनी एक फोटो दाखवला आम्ही चार फोटो दाखवले या पद्धतीत आम्हाला तुम्हाला एक शहरात जनतेला दाखवायचं होतं बस एवढं बोलतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो